श्री गजानन भक्ती विजय अध्याय पहिला प्रारंभ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुदेवाय नमः. श्री दत्तात्रेय नमो नमः. जय जयाजी एकदंता, जय जयाजी कृपावंता, जय जयाजी ज्ञानवंता, लंबोदरा वंदितो. शिवशक्तिपुत्र गणेश, सर्व कार्या देई यश, त्यास्तव तयाच्या वंदनास आता प्रथम मी करीतो. ज्याच्या पूजनी आद्यमान, जो विद्येचा असे भूषण, 64 कला ज्या आधीन, त्या गणेशा वंदितो. देवादिदेव व्यासोत्तम, तुझेच गाती गुण उत्तम, तुझ्या स्मरणे हरतोतम, ऐसी ख्याती पुराणी. रावणाने शिवलिंग हरले, सर्व देव संकटी पडले, तुझ्या स्मरणे मुक्त झाले, ठावे कथा सर्वांना. म्हणून वंदिले शक्तिपुत्रा, जगदंब माता जया करिता, आता वंदितो कुळ देवता, माहुरवासी जगदंबा. माझ्या कुळाचा उद्धार करुनी, द्यावी स्थिरता तुझे चरणी, हीच प्रार्थना अंबे चरणी, बालकाची सर्वदा. माझे गुरु अनंत अत्रे, नमोनी गातो शुद्ध मंत्रे, व्यवहारी गुरु तंत्रे, वागे तोची धन्य होय. श्री गुरुने दाखविले बोट, तिथे दिसला ज्ञानाचा पाट, मन आसुसले घेता घोट, साठविता ज्ञानगंगा. ध्यास लागला अंतकरणी, फिरलो अनेक तीर्थस्थानी, प्रथम पंढरपुरी जावोनी, मन तेथे रमविले. चंद्रभागा तटविहारी, सावळा दिसला विटेवरी, नमन करोनी पुंडलिकापरी, गोपाळ पुरते भावे हो. देहू आळंदी तुळजापूर, दर्शन मनी आनंद होई फार, पैठणी एकनाथ मंदिर, भक्ती भरे पाहिले. सर्वेश्वर गोपाळ, तो कावडीने वाही जळ, धन्य भाग्य केवळ नाथांचे हो वाटले. आलो भक्ती भावने, shegaonच्या दर्शने, तेथे मन रमता जाणे, आनंदमनी वाटला. रामकृपा जयी झाली, वानरांनाही शक्ती स्फुरली, गोपी गोपाळ बलशाली, केवळ कृपे विदित हो. मतिमंद मी अज्ञानी, आलो गावी त्याच क्षणी, तो विचार काहूर करीती मनी, समर्थ प्रेरणे भक्त हो. पुन्हा आलो shegaonत, पठन केले पोथीप्रत, शांत झाले वाटे चित्त, मनन करिता स्वभावे. दासगणूंचे स्मरण केले, मन चरणी स्थिरावले, ग्रंथ त्यांचे वाचले, श्री गजानन विजय भक्ती हो. इसवी सन 1963 सालात दासगणू स्वर्गी जात, त्याआधी दर्शनाप्रत गेलो एक मास आधी. लिहिला होता गजानन भक्ती विजय, तो दाखविला वाचून, आनंद झाला त्यांना पाहून बाळाच्या या लेखाने. सुपारी विडा नारळ अमृत दिले निर्मळ, मस्तकी हात प्रेमळ आशीर्वादाचा ठेविला. तीच कृपा खरी झाली, आज भाग्योदय फळा आली. म्हणून रचना शुद्ध भली, आवडली श्रोत्यांना. दासगणूंची कृपा झाली, चरित्र रचना फळा आली, भक्तिभावना जागृत झाली एका भाविक सत्याची. हे संत चरित्र रचावे, ऐसेच वाटे स्वभावे, सत्य तेच तेथे वदावे दासगणूंचे इच्छेपरी. असो आता सावध व्हावे श्रोतेगण, दासगणूस करोनी वंदन, गजाननाते नमन करून सांगतो ही सत्यकथा. सुवर्णास लागली सुहागी, लोहाच्या लागला परिस अंगी, मग त्याची काय वानगी करणे लागे श्रोते हो. तैसे झाले मज वाटे, अमृत वचने ते ओठे, लबलबती प्रेम भरे, लिखाण केवळ संत कृपे. ईश्वराचे साह्य जेथे, भय नाही काळाचे तेथे, अमृताचे झरे तेथे, तुझे कृपे विदित हो. त्या झऱ्याच्या जिवंतपणे आज गातो गुणगाने, आनंदाचे देणे न देणे दासगणू प्रती अर्पितो. भारतात या अनेक संत झाले बहु प्रकारे हे सत्य, पवित्र भूमी ही यथार्थ पावन असे पूर्वीपासूनी. राम कृष्ण दत्तात्रय अनेक अवतारी भूमी होय, निवृत्ती ज्ञानेश्वर देवगण जनकल्याणी अवतरले. आमचे पूर्वज ऋषी मुनी त्यांचे वंशज ते पावन जाणी, त्यांचे फेडाया ऋण जाणी, श्री विष्णू ते अवतरती. अवतार झाले 10 याच भूमीवर पहा, प्रत्येक युगाची श्रेष्ठी महा त्या त्या कारणी झाली. ऐशाची या पवित्र भूमीत अवतरले श्री साई समर्थ, त्यांची कृपाच ही महत, म्हणून भक्ती या ठाई. आता वंदिता गुरुवरा, दास गणू कृपा करा, तुम्हीच धरोनी करा, वैभव द्यावे शब्दाते.
तुमचीच आहे इच्छा खरी, म्हणूनच ही प्रेरणा झाली. मन माझे शब्द सरी जीवे प्रती साठवी. ज्याचे करिता आता वर्णन, त्यासी नमितो भावे जाण. व्हावे समर्थ माझे पालन, कृपे आपुल्या आसही. आपणच बसले दासगणुमुखी, म्हणून ग्रंथा थोरवी खरी. असताही मनी व्हावी प्रेरणा, ती ही इच्छा मानतो. माता पाही बाळाचे कौतुक, तैसे वाटे मला देख. आईचे असता पाठबळ, तेथ काय भ्यावे बाळाने. म्हणून केली हिम्मत, शरण गेलो गजानना प्रत. सत्यतेची वदन्यात स्फूर्ती प्रेरणा झाली. ध्यास घेतला मनाने, दासगणूच्या कृपेने. रचनेस केले विश्वासाने, खऱ्या संत कृपेस हो. श्री संत दासगणू समर्थ, तुम्ही धरावे माझ्या हाता. लेखनी ती चालविता, सत्यतेची वदवावे. तुमच्या शब्दाचेच लेखन करीन मी प्रभावे जाण. यात माझे मी पण वर्जेन ऐसे करावे. कौतुक माझे पाहण्या, आपण दिली ही प्रेरणा. तुमचे तुम्हीच करा प्रयत्न, ज्ञान सोपान चढवण्यास. प्रल्हाद ध्रुव ध्यानी रमले, मार्ग तया जैसे मिळाले. तैसेची करावे लीलये, या स्थळीस बाळाते. तुम्हा अशक्य काही नाही, अवघी कृपा ती तव हृदयी. आपुल्या हाके धावे विठुमाई, ग्रंथी प्रतीत सर्वदा. आपण रेखिले जे बोल, त्याचीच ओविता माळ. एक एक शब्द सरी सखोल, विचारे तो जपतो मी. गजानन तो गणपती, सर्व साक्षी अधिपती. त्यांचा अवतार shegaon ख्याती, आपण केली ग्रंथात. 21 अध्याय म्हणजे 21 दुर्वा, आपण वाहिल्या प्रेमे खऱ्या. त्या प्रिय झाल्या लंबोदरा, सर्व साक्षी सत्याची. जैसा गणेश प्रकटला कैलासी, तैसाची हा योगी प्रकटला शेगावासी. त्याचा मागमूस वंशासी, कोठेची नाही लागला. ज्यासी मनी जे जे वाटे, तैसे तैसे विचारी गडे. आपुलीच भक्ती पुढे पुढे, रंगविते स्वरूप हो. देवीदास मठाधिपती, shegaon असे त्यांची ख्याती. त्याच्या मुलाची ऋतुशांती माघमासी ती होती. दिन उत्तम शास्त्रशुद्ध, मनी भक्तिभाव श्रद्धायुक्त. कोणीही विन्मुख तेथ जाऊ देईन ते दवा. जमले कित्येक गावचे लोक, खाण्यापिण्याची वान न देख. काही पायदळी पडे अन्न, गरिबा ते वाटता. गरीब म्हणावे ते कोणा ते, अन्नपदी तुडविते, काय अन्नाची जाणीव त्या ते होती ऐसे म्हणावे. अन्न परब्रह्म हे श्रुती वचन, त्या ते भावे हीनपण, कैसे रुचेल हो भगवंता. त्याच भिकार घोळक्या माझी, जमल्या पत्रावळीच्या राशी, जो तो लागला तुडविण्याशी, शुद्ध अन्न घेण्याते. जगाचा करण्या उद्धार, दाखवोनी चमत्कार, वेडे पिसे घेती अवतार, कारण महती न व्हावी. गोरख अवतरला उकिरड्यात, गजकर्णी कानिफनाथ, नारायण डोही चांगदेव सत्य, विना योनी प्रकटले. तैसे समर्थ गजानन अवचितची दिसले जाण, कोणी म्हणती गड सज्जन, मार्गे दिसले कितीकांना. कोणी म्हणती आकोट ग्रामी, नरसिंग गजानन स्वामी, भेटी प्रख्यात आहे नामी, परीन पुरावा यासी हो. अन्नाचा नसे मान, त्याचा वाढवावया मान, कौतुक केले ऐसे जाण, shegaon ते संताने. कोणत्याही भूमीवरी संत जेव्हा अवतारधारी, तेव्हा ईश्वर ऐसेच करी, अतर्क्य सारेच मानवा. या प्रभावाचा प्रकार कळेल पुढे त्याच्या लीलेवर, योग होते प्रभावी थोर, भक्तोद्धारा कारणे. योगाची अंगे अवगत होती सारी संताप्रत, हे त्यांचे चरित्राप्रत ऐकता दिसते सहजते. देवीदास वाटू लागले अन्न, लोक करीती गर्दी जाण, फेकाफेकी होई अन्न जाण, ते एकाने पाहिले. देत होते ते न घेता, हा खालील शीत जमविता, पत्रावळीतील शुद्ध शीता जमवित राहिला हा वेडा. मग्न होता विदेही, क्षणोक्षणी अन्नाकडे पाही, क्षणात त्या हृदयी लावी, मग ठेवी बाजूला. ऐसे जमविले काही अन्न, त्याच्या प्रती नमोन, म्हणे तुझी थोरवी महान, येथे न कोणी जाणती. तुझ्यासाठी दारोदारी फिरणे पडे पोटापरी, कनिष्ठ करीती चाकरी, मानापमान वर्जिता. करी रे दया पामरावरी, नको धरू रुष्टता तरी, मी तुझ नमस्कारी, क्षमेस्तव देवते. हा प्रकार अचानक देवीदासाने अवलोकिला तेथ, बरोबर होते दोन भक्त, तेही आश्चर्य करीती. ते मनी विचार करीती, ही नव्हे भिकार कृती, काही आहे याचे अंगी देवपणा हे खास.
शोभायमान पिळदार शरीरी, मस्ती न करी काहीच तरी, शांत चित्ती राहुनी परी, का शीता ते नमितसे. आज दिन आहे शुद्ध, सप्तमी ती माघवद्य, जणू भास्कर या रूपात दर्शन देण्या आला हो. जातीचा न लागे ठाव ठिकाण, त्याच्या कर्मापरी जात कोण, त्याच्या कर्मास पाहून जाती तैसी ठरविती. तेवीच या भिकाऱ्यात कैसा शोभेल हा चंद्रकांत, हिरा तो हिराच होत दिसे वेगळा त्या खाणी. shegaon हे पुण्यधाम, तिथे अवचित प्रकट झाला राम. ज्ञानेश्वर खचित पावला ऐसच वाटे तिघांना. कोणाचे नव्हते तिकडे मन, तिघे करीती निरीक्षण, कृपाच त्या करणे जाण म्हणून लक्ष वेधले. बंकट होता मारवाडी, त्याला न वाटे त्यात गोडी, दोघास्तव हात जोडी अविश्वासे ते दवा. समर्थ पाहती बंकटाकडे, म्हणे हा तर गाईल माझे पोवाडे, परी त्याच्या वृत्तीकडे पडदा असे गर्वाचा. संतास वा ईश्वरास गर्व होतो गळफास, ते आपल्या भक्तास नित्य वाचवी त्यातोनी. देवीदासाबरोबर बंकट आला समोर, त्यानेही नमोनी प्रभाकर निरखून पाहिले. मनी देवीदास विचार करी, यासी अन्न द्यावे ताटावरी, सोय करुनी देवापरी याते आपण पूजावे. मनी आले तैसे वर्तले, पान वाढोनी आणिले, अनेक पक्वानांनी भरले ते संत पाहती. हसोनी करी नमस्कार, म्हणे भाग्यवान ते ताटावर, अभागी ते भूमीवर, दैव दुसरे ते काय असे. झाडास लागती पाने, वसंत ऋतूत त्याने शोभा येणे, परिगळती लागे तेने, खाली येती भराभरा. वरचे हसती खालच्याला, सुपातील दाणे जात्याला, परी न मानता फरकाला, कोणी न देती जिव्हाळा. अन्न आहे परब्रह्म, त्याचा व्हावा सारखा मान, मग ताटावरी ते खाली जाण, एकच व्हावे सत्य ते. या विचाराने आसवले नयन, ताट सर्व पालथे करोन, मिळविले खालचे वरचे अन्न, भरले ताटात सर्वही. त्याचे घेतले दोन घास, पुन्हा करी नमस्कारास, वाटोनी देई सकलास, स्वार्थ सोडोनी श्रोते हो.
पिण्याचे मडके न्याहाळी, भरले होते अशुद्ध जळी, त्यात घालतो अंजुली, सर्व नाके मुरडती. महाराज हे पाणी आहे घाण, आणला शुद्ध लोटा भरोन, घ्यावा प्रेमे जाणून, भाग्य व्हावे आमुचे. परमेश्वराचे सर्व प्रकार, आपल्या मनी विकार, त्यांचे जे विचार, आम्हान काही ते त्याचे. अंजुलीत स्वच्छ पाणी, पाहिले ते सर्वांनी, नवल वाटले मनी, आदर भाव वाढला. हे लक्षात आले योग्याच्या, म्हणे हे जमतील भोवती माझ्या, तरी न राहावे कवण्या काजा, गुप्त होणे सहजची. संत चालला पूर्व दिशेनी, क्षणात लोपला दीनमनी, बैचेन ते पाहोनी सर्व तेथे जमलेले. दोघे भक्तांचे भान हरपले, बंकटमनी विचारे भरले, काय हे प्रयोग केले, आपुली श्रेष्ठता वाढवाया. एकाएकी कैसे मानावे, कोणत्या कारणे मनी भरावे, भिकारी वा योगी जाणावे, समजेना काही मातती. परी मनी होती जाणीव, हा असावा खास देव, कान होई मनी भाव, त्यांच्या देवपणाचा तो. खरे साधू पिशापरी वागती, ही वैखरी वेदव्यास गाती, परंपरा युगायुगीती. सर्व पुराणातही एकमुखे, करत होता वेडा रंगा, परी ज्ञानाच्या गोष्टीत चंगा, ईश्वरी निर्मित ज्ञानगंगा, वाटे ओढत चालला. करावा काय विश्वास, कृती मानावी का देवपणास, मन वारंवार करी विचारास, का हे ना कळे काही. बोल वारंवार येती जाणी, ईश्वर निर्मित आहे पाणी, पिण्यास न हे वेगळे जाणी, ऐसी समर्थ हो वाणी. क्षणात दिसती संत समोर, क्षणात पळता दिसती थोर, क्षणी जवळ वाटती भूवर, अन्न जमविता त्या दिसती. सर्व गेले घरोघरी, बेचैन बंकट परोपरी, विश्वास बसेना ही थोरी, कारण व्यापारी तो होता. परीक्षे वाचून विश्वास, कुणाचा न करीती खास, कर्तव्याच्या महत्वास ते जाणती सत्यची. बैचेनीत आला घरी, संत फिरती आपुल्या परी, दिसता कधी तरी त्या परी, बंकट मनी काहुरते. त्याचा पिता भवानी राम, तो असे नास्तिक जाण, परी पोरावरचा ठेवण्या मान, म्हणून तो दर्शना पातला. कधी असावे मळ्यात, कधी असावे रानात, कधी बसावे नाल्यात, कधी बसती घरच्या पडवीत ते. बंकट आपुले आटपोनी काम, मग घेई सहज संतनाम. विश्वासाचे काय असे प्रयोजन, संत मनी जाणती. ऐसा त्याचा आत्मभाव, संत जाणी मनी प्रभाव. म्हणे असोनी मनी भक्तिभाव, कान विश्वास दावी हा. प्रकार केला खेड्यावर, तो कैसा ऐका थोर. यावरून असती संत थोर, कळोन येई सर्वांना. यापुढील कथा अत्यंत सुरस, दासगणूंच्या आज्ञे गातो गुणास. माझे काही नसे त्या शब्दास, येणे पाहणे श्रोते हो. आपुला भाव गजाननावर, दासगणू त्यांचे गाती गुण थोर. माझे हाती दिले भांडार, वाटावया ते भक्तांना. माझे बंधू भगिनी माता थोर, सेवा घडावी हाच सार. उणे अधिक असता अक्षर, पामराते क्षमा करा. सत्य जी कल्पना मनी आली, दासगणूंना ती मान्य झाली. म्हणून येथे रेखाटिली, मूळ पवित्र मानोनी. सर्व ज्ञानी यांना करोनी नमस्कार. पुढील अध्यायी गातो खरा प्रकार. दासगणू आई थोर, पानामुखे देतसे. गजानन पदी अर्पोनी भाव, दासगणूंना अर्पितो ठेव. भक्त बंधू भगिनी आणि माता थोर, सांभाळावे बाळाला. श्रावण मास प्रतिपदेला, सुरुवात केली रचनेला. दासगणू कृपे वाचेला, सत्यमार्गी वळवितो. या पुढील सुरस कथा द्वितीयोध्यायी वर्णिता. लक्ष द्यावे श्रोते तत्वता, श्रवण करोनी निर्णया. इति श्री गजानन भक्ती विजयामृते. आनंद हो भावने सर्वाते, कर जोडूनी विनंती ते नारायण भावे करीतसे. इति श्री गजानन भक्ती विजयामृते प्रथमोध्याय गोडहा गणगण गणात बोते.